EVM मशीन खरंच हॅक करता येते का? EVM हॅकिंगचा आरोप का होतो? इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनबद्दल मतदारांमध्ये नेहमीच कुतूहल आणि विरोधकांमध्ये नेहमी संशयच राहिला आहे. maharashtra विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतल्या अनेक नेत्यांनी EVMवर संशय व्यक्त केला. पण खरंच EVM hack होऊ शकते का? EVM हॅकिंगचा आरोप का होतो? पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून. पराभूत होणारे पक्ष नेहमीच EVM machines hack करण्यात आली असून मतांमध्ये फेरफार झाला आहे असा आरोप करताना दिसतात. 2014 साली निवडणुकांमध्ये EVM machines hack करण्यात आली होती असा दावा अमेरिका स्थित तंत्रज्ञानाने केला होता. भारताच्या निवडणूक आयोगाने मात्र हा दावा फेटाळला होता. मात्र तरीही या यंत्राच्या विश्वासार्हतेबद्दल शंका कायम घेतली जाते. तेव्हा या मशीन्सच्या कामकाजासंदर्भात तसंच विश्वासार्हतेबद्दल न्यायालयात 7 आक्षेप मांडण्यात आले होते. मात्र निवडणूक आयोगाने हे आक्षेप मोडून काढत मिशन्समध्ये फेरफार करता येत नाही असा दावा केला होता. वीज पुरवठा अनियमित असणाऱ्या ठिकाणीही यंत्र वापरली जाऊ शकतात. प्रशासनातर्फे चालवण्यात येणाऱ्या इलेक्ट्रॉनिक्स कंपनीमधील अभियंत्यांनी या यंत्राची निर्मिती केली आहे. ही मशीन आणि त्यांचा तपशील याची माहिती अभियंत्याचा गट सोडला तर कोणालाही माहिती नाही असा दावा संबंधितांतर्फे करण्यात येतो. मतदार मशीनवर बटन दाबून आपलं मत नोंदवतात. आणखी एका बटनाद्वारे मतदान अधिकारी मतदानाची प्रक्रिया थांबवू शकतात. मतदानाची वेळ संपल्यानंतर हे बटन दाबून प्रक्रिया थांबवली जाते. या व्यतिरिक्त मतदान केंद्र ताब्यात घेतल्यास किंवा मतदान प्रक्रियेत बाधा आणल्यास हे बटन दाबून प्रक्रियाही थांबवली जाते. मतदान यंत्राबरोबर कोणीही छेडछाड होऊ नये यासाठी मतदान अधिकारी ते लाखेने सीलबंद करतात. निवडणूक आयोगातर्फे पुरवण्यात आलेल्या खास धाग्याने ते बांधलं जातं. याला एक सिरियल नंबर दिला जातो आणि आत्तापर्यंत EVM machines देशपातळीवरील तीन निवडणुकात आणि राज्यातल्या 113 निवडणुकांमध्ये वापरली गेली आहे. या मशीन्समुळे वेळ वाचतो. एका मतदारसंघातील यंत्रातील मतं 3 ते 5 तासात गणना होऊन निकाल लागू शकतो. कागदी मतपत्रिका असताना यासाठी 40 तास लागत असत. मशीन्समुळे अवैध मतांचा मुद्दा निकाली निघाला आहे. यामुळे होणारा पैशांचा अपव्ययही टळला आहे. शिशिर देवबान, मुदित कपूर आणि शमिका रवी या संशोधकांनी 2017 निवडणुकांमध्ये मशीन्सचा परिणाम किती याचा अभ्यास केला. यांच्या अभ्यासातही काही बाबी स्पष्ट झाल्या. मशीन्समुळे मतदान प्रक्रियेतील घोटाळ्यांचं प्रमाण कमी झालं आहे. मशीन्सच्या आगमनानंतर गरीब आणि उपेक्षित वर्गाच्या मतदानाला उपस्थित राहण्याचं प्रमाणही वाढलं आहे. मशीन्सच्या आगमनानंतर मतदानाची प्रक्रिया गतिमान होऊन अंतर्बाह्य बदलली आहे. मशीन्सच्या आगमनानंतर सत्ताधारी पक्षाच्या मतामध्ये घट झाल्याचं निरीक्षण या अभ्यासगटानेही नोंदवलं आहे.
मॅन्युअली एखाद्याने यंत्रामध्ये फेरफार केली तर ते टिपता येतं असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगाच्या या दाव्याला राजकीय पक्षांनी सातत्याने आव्हान दिलं आहे. 8 वर्षापूर्वी मिशिगन विद्यापीठात एक प्रयोग करण्यात आला. घरगुती स्वरूपाचं उपकरण तयार करण्यात आलं. हे मशीन EVMशी जोडण्यात आलं. मोबाईल फोनद्वारे पाठवण्यात आलेल्या टेक्स्ट मेसेजद्वारे मतदान यंत्राला नोंदण्यात आलेलं मत बदलता आलं. भारतीय निवडणूक अधिकाऱ्यांनी या प्रयोगाला फेटाळून लावलं आहे. मशीनचा ताबा मिळवणंही कठीण असल्याचं आयोगानं म्हणलं आहे. कसं रोखता येऊ शकतं हॅकिंग? तर यासाठी मशीन तयार करणारी यंत्रणा आणि मशीन्सचा उपयोग करणारी व्यवस्था हे सहभागी असतील आणि मशीन्समध्ये फेरफार करण्यासाठी माणसाच्या डोळ्याला दिसणारीही नाही अँटिना मशीनला बसवणंही आवश्यक आहे. वायरलेस हॅकिंग रोखण्यासाठी मशीनला रेडिओ रिसिव्हर जोडलेला असणं आवश्यक आहे. यामध्ये इलेक्ट्रॉनिक सर्किट आणि अँटिना असतो. भारतात वापरल्या जाणाऱ्या मशीन्सला असं सर्किट जोडण्यात आलेलं नाही असं संबंधितांनी सांगितलं. त्यामुळे घाऊक प्रकरणावर भारतातील मतदान यंत्रामध्ये फेरफार घडवणं अशक्य कोटीची गोष्ट आहे. देशात होणाऱ्या निवडणुका पारदर्शक आणि विश्वासार्ह व्हाव्यात यासाठी अंमलात येत असलेल्या उपाययोजना योग्य दिशेने जात आहेत असं म्हणता येऊ शकतं. मतदान यंत्राशी प्रिंटर जोडलेला असणं सर्वोच्च न्यायालयाने अनिवार्य केलं होतं. प्रिंटरच्या माध्यमातून व्हेरिएबल पेपर ऑडिट ट्रेल बाहेर पडतो. जेव्हा एखाद्या मतदार बटन दाबून आपलं मत नोंदवतो तेव्हा सिरियल नंबर, नाव आणि उमेदवाराचं निवडणूक चिन्ह असलेल्या कागदाची प्रिंट निघते. एका पारदर्शक विंडोद्वारे हा कागद 7 सेकंदांकरता उपलब्ध राहतो. त्यानंतर आपोआप ही स्लिप कट होते आणि सीलबंद पेटीत जमा होते. तुर्तास पेपर ट्रेल व्यवस्थेमुळे मतदार आणि राजकीय पक्षांनी निर्धोक राहावे असं निवडणूक आयोगाचे माजी प्रमुख SY Qureshi यांनी सांगितलं. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी पाहत रहा AIN news.